चालू केलं.
हा.
आय ग.
एवढा उशीर कसा निधी?
आम्ही समोसा खाऊन आलो.
हम्म. हम्म. आणि शिकवलं काय तुम्हाला?
चालू आहे.
हम्म.
आज आम्हाला दादरा किरवा घेतलं आणि ना बी हे शिकवलं.
का?
सगळ्यांची विचारलं परीक्षा झाली, आम्ही बोललो होय.
मग उद्या क्लास आहे?
अं, होय.
किती वाजता?
ये.
उद्या किती वाजता निधी?
आठ ते नऊ. ये.
चल ड्रेस बदल, उद्या हवा आहे ना.
हम्म, अगं दुर्वा अं, आणि बंद कर जरा.
इकडे चल जाऊया.
बोल कसं आला?
टॉमी बाय, चल. बसला मग कुठे येऊ? और ये देखो.
चावी गेली.
हे घे निधी, घरात येणार तो.
जा माझी चावी शोध.
धर, हे घे, धर.
तुका कशी गावतली बा?
अरे तू आणलं ना काय कलरची.
काय गेलं नाही गो?
क्लासला.
समोसा आणला खायला.
काय दाखवायचं दाखवायचं कर.
थांब, वही ठेवायचे.
दाखव अक्षर तुझा.
हे बघ. बरं ना.
दे.
चल.
मस्त.
गोस्वामी कधी? हं? हं? आता आम्ही कथ्थक क्लास वरून आलो. हं? आम्ही आता क्लास वरून आलो आणि आता आम्ही शेतात चाललोय.
इतक्याच. हं? इतक्याच.
मम्मा, तुमका माहिती आहे याच्यात जलपरी असा त्याच्यात.
त्याच्यात ओनली साठ हजाराला आहे ना.
आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स.
घेऊया. निधी मेलो.
पळत आहे मला तो.
त्याच्यानंतर दुसरा कोणतरी आला. मी घाबरत नाही कुत्रा. घ्या.
तुका छोटा डॉन म्हणतात कोकणातलं. हा गो गो तुका छोटा डॉन म्हणतात, छोटा डॉन. डॉन ते डॉन हा शेमडे.
ए ए
ए आई मग तुझी. हा बघ, हा बघ निधी केक.
बिझी. अगं ती पण ती दादूची केक. कापाक कोण येता, कापूक कोण येता? भरवतोय तुमका.
हा बघ ताजा केक. ओके तर सगळे केक असत ते.
तो पातळ केक, हो पातळ एकदम केक. हल्ली हल्ली बनला, हल्ली म्हणजे आताच बनलो असतो ना.
तुम्ही ते हडे का कसं वाटतं सांग. का बघलं काय सांग. हा
डुन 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 डुन. भारी, एकदम भारी.
कसलो सीन हा बघा. नाही गो. हा बघ मेले अरे बघ एक चढार की नाही ते कपडा आता पुढला.
हा अं, काल माझा क्लास होता त्यामुळे मी सकाळीच गेलेली.
काल काल कधीच आज होतं मग
काल काल पण होता.
काल संध्याकाळी होता, आज सकाळी.
तो येईल आता तर सांग.
हा आज माझा क्लास होता तर मी क्लासला गेलेली आणि त्याच्यानंतर मी मम्मा बरोबर तिच्या कामाला गेलेली. आज तिची ड्युटी होती. तर आता आम्ही खेळणार आहोत बॅट बॉल. बॅट बघा
हम्म भारीतला बॅट पिढ्याचा. लाईव्ह जाऊया.
आमच्याकडे आहे हा प्लास्टिकची बॅट.
मी जाऊन येते. हा हो कोणाकडे
तू लाईव्ह जा मग धर तू ह्याच्याकडे ह्याच्यात लाईव्ह.
ना, मी एकदा फेरी मारून येते ना.
काय ती बंद कर नाही तर बॉल जायच राहतो.
एवढं जवळ
माझी काठी काय आली?
असं खेळ तुला
मग तू कशी खेळायचं असतं?
मार तरी.
मला नाही येत. मी सगळ्यांना बॉलिंग करते.
लागलं बॅटी
एक-
ते तुमचं फॅन असं तर आधी घे लाईव्ह आणि चालू आहे काय
एकच वादा सूर्या दादा,
ते जवळ जा ऐकायला जातो ना.
एकच वादा सूर्या दादा. दिसली काय नाही दिसली? टाक.
अरे टाक. हळू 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 हळू.
Hi hi hi.
Bye bye.
C S K आज मॅच असा. सूर्या भाऊ तु- तुका म्हणतो सूर्या भाऊ.
टाक
हा येता काय माका खूप गावात मजा येता काय द त्या त्या घेता ये बॉलिंग टाकू.
टाक. नाही नाही, खुशी हा तू बॉल टाक. खुशी कसाही टाकता तरी पण मी टाकून घेतलंय त्याच्याकडनं.
आता बोल, आता बोल काय तर. गावाक मजा येता काय?
पहिला बॉल देवाचा.
माझा खूप आवडता गाव आपलो. होय, मजा येता.
ए बाबा, थांब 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 थांब.
<laughs> पायच उचलतो तो मला म्हणतो रे, कमेंट दिले माहित आहे. पाय उचलतोय तो.
क- तसं नको टाकू, खाली टाक.
मी खूप मोठो फॅन हय तुझो.
चौपटी हळू हळू हळू.
Thank thank you thank you.
माका दगड बघा कसलो मी
कसलो मिळालो बघ. हडे दाखय ये.
दगड बघा.
हय दाखय, हडे हडे येऊन दाखव.
शी, आम्हीच तर टाकलेला,
अरे येऊन दाखव.
आम्हीच तर टाकलेला. टाक गप.
दगड नाही तो दगड हा.
माशांचे येते.
हा
रांगोळी. One two three four.
R C B गरज हा. निधी जाता काय विचार जाता को निधी आर सी बीच्या टीमीत कितें?
काय
माका येऊन धावत टाकायचा.
काय
निधी आर सी बीच्या टीमीत जाता
नाही,
मग कितें नाही ना.
एकच वादा सूर्या दादा. काय नाही येत.
दादा विचार तिला कोण तिचा फेवराईट त्याचं सूर्या.
इतकं सरपटी टाकते तुम्ही पायावर ढकलून देतो ना. दोन.
पायावर मारतो, बॅटिंग मारूचा असता.
Do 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 do. लय नसेल, लय नाही असेल. बुमरा. तुम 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 टार.
हळू टाक मग.
आमच्याकडे एक नवीन प्रथा आहे, जो बॅटिंग करत असेल बॉल लांब गेला तर त्याने जाण्याचा असतो. नमस्कार, आमच्याकडे एक नवीन प्रथा आहे, जर बॉल लांब गेला कुठेही गेला तरी त्याने जाण्याचा असतो. धन्यवाद.
किती हाक मारता गं मम्मी तुका? हा.
बुमरा.
जातात.
थाड. बघा आता बुमरा.
दीदी, चार पट इथे टाकतो, एकदा उंच टाकतो.
आम्ही कसं टाकू सरपटी काय उंच मधल्या ह्याच्यात टाकू.
मधल्याच्या.
आता मधल्या ह्याच्यात टाकू, मधल्या ह्याच्यात बाहेर काढून टाकतो.
का रे टाकतो तू?
दीपू, ते टाकून पुढे टाक.
मॅच I P L. चल धर.
I P L उलट I P L चालू आहे तुझं.
धर.
आई बॅट कडे लक्ष द्या.
अडे बघून सांग. काय सांग एकदा.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो I P L match. बस इथे किती कमी येते. ये सोच रहे थे कि गाड़ी उसको ही आ गया टाइम. ईमान इस तरह की हो गई, ईमान इस तरह की हो गई. अरे दाखव देखो मम्मा, ते दिसतंय ते मम्मा, हे बघ.
हम्म, मस्त जाग्याचं त्याच्या
दीदी, कळशी भरली तर पाणी नको भर.
तुका सोडूक नाही वाटतं आज मग.
काय सोडलं
काय आणलं निधी?
बरोबर नाही. आता मी टॉमीला केक घालते.
काय बर बघूया केक कसलो वाढदिवसाचो तुझ्या.
नाही.
खाता केक रामटाव
हो होय, आता त्याला चिकन घालायचं आहे.
ती खाता काय?
शी.
अगं तुका मी ना आरामात मारू शकतो तुका कधी पण, तुका आणि एका पण.
हिंमत तुझी.
काल तुका उचलून आपटलंय बघलं मा.
हम्म, बरोबर.
काल तू व्हिडिओ केला त्याच्यानंतर मारामारी झाली तुझी आणि माझी ती.
मी बोललो ना तुला राग येतोय तुझा.
सांग, काल गळ्यात धरलेला ना व्हिडिओत आणि आज पुन्हा शंभर रुपये देऊ नाही त्या व्हिडिओत, नंतर मारामारी झाली ती.
मग काय चुकीच काय येऊ आहे. शंभर रुपये जेवते तर मारामारी. अरे बाप!
बर एका बी आता ती
कोण बोलला? मी त्याला मांडीवर घेऊन बसते.
घे नाही ते एका.
आता नाही, आता मोठा झाला तो सुसू बिसू करत. मग बसला कसा माझ्यासमोर तो मला भोकत नाही, ह्यालाच भोगतो हा, ह्यालाच भोगतो. जरा पाठी तोंडासमोर येऊ नको.
चल टाक घालते का हे जात बघ खाजा तू घसटता बघ
ते बघ घातलंय. अरे ता बघ
त्याच्या आई काय झाली बघ.
तुझी आई नाही. लट्टपुट गया, लट्टपुट गया. जरा हे
काय
पेटली आमची.
हो.
तुझे नाक.
बॉल हातात बरोबर राहलो, भारी राहलो.
हम्म? आता आम्ही व्हिडिओ आणि केले तर हा व्हिडिओ इथेच संपला असं मी जाहीर करते. आणि हा व्हिडिओ इथेच संपला. तर बाय बाय मंडळींनो, जय कोकण, धन्यवाद, टाटा, बाय बाय. <laughs>
चल.
तर ह्या असा खुशी दीपक वारंग आणि मी असे श्रावण दिनेश वारंग आणि व्हिडिओ करता तो असा दीपक घावणकर. बाय बाय. आणि ता असा ती असा माझी मम्मी आई देविका वारंग. धन्यवाद.